धैर्याचा Viral Video बघून भडकली Saavi. पुन्हा होणार Saavi आणि धैर्यमध्ये गैरसमज. julali gaath ga या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न सोबत Saavi आणि धैर्यमध्ये नवीन नातं निर्माण होताना सुद्धा दिसतंय. पण या सगळ्यात आता पुन्हा एकदा त्यांच्या नात्याला नजर लागताना दिसणार आहे. दोघांच्या नात्यात ठिणगी पडताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे धैर्यचा व्हिडिओ व्हायरल होतो. तो व्हिडिओ Saavi घरातल्यांसोबत बघते. त्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं असतं की धैर्यने दाखवून दिलंय की ते कसे खरे कोल्हापूरकर आहेत, त्यांनी श्रमदान केलंय. आणि Saavi तो व्हिडिओ घरातल्या सगळ्यांना दाखवते आणि म्हणते की आता तुम्हाला कळलं का की धैर्यने हे सगळं का केलं होतं, तो सगळं हे करण्याचा फक्त दिखावा करत होता. इकडे बघायला मिळतंय की धैर्यला या व्हिडिओ बद्दल काहीही माहित नसतं. धैर्य त्याच्या स्टाफना सांगतो की हा व्हिडिओ कोणत्या सोशल मीडियावरून पोस्ट झालाय हे मला लवकरात लवकर कळायला हवं, म्हणजे मला कळेल की नेमकं या सगळ्यात आग लावण्याचा नेमका कोण प्रयत्न करतंय ते. तर सध्या तरी धैर्य आणि Saaवीमध्ये या व्हायरल व्हिडिओमुळे गैरसमज होताना आपल्याला दिसणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दोघांचं नातं आता नेमकं काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.